बिबट लोहगाव परिसरात आणि विमानतळावर जो आपल्याला एप्रिल आणि मे महिन्याच्या काळात जो बिबट आपल्याला आढळून आला होता तोच बिबट परत एकदा आपल्याला एकोणीस तारखेच्या रात्री दोन वेळास एअरपोर्ट ऑथॉरिटीनं आम्हाला मेल केला आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की असासा बिबट आहे कारण जनरली दिवसा यावेळेस या बिबट एका ठिकाणी लपूर राहत मग कुठलाही पाहिला निमल हा लपूर राहिलेला असतो तो अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हिनिंग शिकारसाठी बाहेर पडत असतो त्यामुळे शांतता झाल्यानंतर ॲक्टिव्हिटी वाढ असते तर काल रात्रीवर आपलं ऑपरेशन सुरू होतं आज रात्री देखील आम्ही त्याची कुठं आपल्याला नक्की सायटिंग्स मिळत आहेत किंवा कुठल्या हालचाली मिळत आहेत कुठून मॅसेज येतोय का हे बघू जो बिबट्या दिसला होता त्याचं रात्र का काल रात्रीवर ऑपरेशन सुरू होतं आता काय परिस्थिती आहे आपण त्याच्या कुठंपर्यंत शेप घेतोय काय नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन काल सकाळी जो मध्ये जो आला होता बिबट आणि तो फॉर शुअर बिबट आहे म्हणजे कोणताही ए आय जनरेटेड व्हिडिओ असण्याची शक्यता नाही आहे Uh, मात्र तो कुठलाही डॉक्युमेंटेड म्हणजे आमच्याकडं जे डॉक्युमेंट्स आहेत लेपर्डचे वगैरे त्याचा रोजेट पॅटर्नवरून आम्ही जे डॉक्युमेंटेशन ठेवतो हो त्यानुसार तो, त्यानु तो आयडेंटिफाईड होत नाही आहे की यापूर्वी कधी आम्हाला दिसलेला होता मात्र तो फॉर शुअर दिसलेला आहे आणि काल दिवसभर आणि रात्री काल रात्री ज्या वेळेस पूर्ण ॲक्टिव्हिटी आम्ही त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि रेस्क्यू जी एन जी ओ आहे यांच्या माध्यमातून आम्ही त्याचं पूर्ण मॉनिटरिंग केलं कारण इनडायरेक्ट सायटिंगसुद्धा दिसलेले होते काही ठिकाणी पगमार्स वगैरे दिसलेले होते मात्र बेबट आढळून आलं नाही कारण जसं शांतता पसरते म्हणजे इन जनरल लोक झोपी गेले किंवा गलबलाट बंद झाला त्यानंतर बिबट खालच्या म्हणजे नदीच्या बाजूला जाण्याची शक्यता आहे कारण रात्री पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं इवन ड्रोन वापरून आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं डॉग डॉस्कॉट आणलेले होते मात्र लेपट आढळून आलेलं नाही आहे त्यामुळे तो मानववस्तीपासून दूर गेल्याचं निदर्शनास येते त्यांच्याकडे विमानतळावर सुद्धा एक आणि बैठक होती या बैठकीत काय हा जो आला आला होता तो कुठून तुमच्याकडे तर बिबट लोहगाव परिसरात आणि विमानतळावर जो आपल्याला एप्रिल आणि मे महिन्याच्या काळात जो बिबट आपल्याला आढळून आला होता तोच बिबट परत एकदा आपल्याला एकोणीस तारखेच्या रात्री दोन वेळास एअरपोर्ट ऑथॉरिटीनं आम्हाला मेल केला आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की असा असा बिबट आहे तर त्यानुसार आमचं मॉनिटरिंग सुरू आहे कारण लोहगाव परिसरामध्ये जो आता बिबट आपल्याला आढळतो पूर्णपणे अडल्ट लेपड आहे आणि तो, तो बऱ्याच दिवसापासून तिथं स्थायी स्वरूपात आहे म्हणजे स्वतःची त्यानं टेरिटरी बनवलेली आहे आणि त्याच्या टेरिटरीमधला एक भाग हा विमानतळाचा भाग येतो आहे त्यामुळं तो तो एरिया थोडाफार काही कालावधीसाठी वापरत असतो त्यानंतर आपण एअरपोर्ट ऑथॉरिटी आणि एअरफोर्स सोबत बऱ्याच दिवसापासून म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट रेस्क्यू एन जी ओ एअरपोर्ट ऑथॉरिटी आणि एअरफोर्स या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमान आपण तिथं काम करतो आहे मागच्या एप्रिल मेपासून काम करतो आहे आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं होतं वेगवेगळे जे टनेल खाली होते ते टनेल देखील आता एअरफोर्सच्या माध्यमातून बंद करण्यात आलेले आहेत नंतर आत्ता हा बिबट्या आपल्याला जो दिसला तो तोच बिबट्या आहे हे आयडेंटिफायड करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय मात्र आम्हाला शुअरट शुअरिटी आहे की लेपट तोच आहे कारण त्याचा टेरिटोरियल एरिया जो आहे तो खूप मोठा आहे आणि तो परत एकदा आता शक्यता आहे आणि त्याचं मॉनिटरिंग आमचं सुरू आहे सध्या आणि आता आम्ही तिथं कारण लोहगाव गावाच्या बाजूला आम्ही ट्रॅप केज लावलेला ला होता त्याला पकडण्यासाठी आणि थोडाफार क त्याला ही जाणीव आहे लेपट पूर्ण अडल्ट आहे मॅच्युअर आहे आणि सुद्धा आहे की त्याला ह्या गोष्टी तो टाळतो आहे केज वगैरे टाळतो आहे त्यामुळे आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या टॅक्टिक्स करण्याचा प्रयत्न करतो आणि सध्या आता एअरपोर्टमध्ये जो लेपड आलेला आहे तो निश्चितपणे त्याला मॉनिटर करण्याचं काम सुरू आहे आणि आता आज आमची सभा सभा मानण्यापेक्षा आम्ही एक फील्ड दौरा तिथं आयोजित केला होता त्यामध्ये एअरफोर्सच्या वतीनं सिंग होते आणि मी स्वतः गेलेलो होतो रेस्क्यूचे काय सदस्य होते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे तिथले स्थानिक रेंज फॉरेस्ट ऑफिसर आणि स्टाफ होता आम्ही तिथली पाहणी केली काही ठिकाणी आम्ही कॅमेरा ट्रॅप ऑलरेडी डिप्लॉय केलेले आहेत आता त्याचे दररोज चेकिंग करणं सुरू आहे परंतु मागच्या दोन दिवसामध्ये तो लेपड तिथं आढळून आलेला नाही आहे कारण तो वेळोवेळी आपली जागा बदलतो आहे मात्र रनवेपासून तो लेपड खूप दूर आहे आणि या पूर्ण माध्यमाच्या मध्ये वतीनं मला सांगावं वाटतंय की हे फक्त लेपडची सायटिंग आहे इन्सिडन्स नाही आहे की निगेटिव्ह इंटरेक्शन कोणत्याही पद्धतीचं लेपडकडून नाही आहे आणि मात्र रिस्क आहे आणि तो पकडण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि सुद्धा सध्याच्या सभात आता आमचा जो फील्ड दौरा झाला त्यामध्ये दे देखील आम्ही थोड्या नवीन टॅक्टिक्स वापरून काय करता येईल याबद्दल थोडी चर्चा केलेली आहे नाही नाही पूर्णपणे थांबवलं नाहीये आम्ही निगराणी त्याचे करतोयच कारण जर तो, तो आत्ता तरी आपल्याला आढळून आलेला नाहीये काल दिवसभरात कुठे त्याचं इन डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट सायटिंग्स किंवा कुठल्या सीसीटीव्ही मध्ये कुठेही काय आढळून आलेलं नाही त्यामुळे सर्च ऑपरेशन आपण थांबवणार नाहीये कारण लोकांची ना लाईफ हीच ऍट टॉप आहे प्रायोरिटीवर आहे त्यामुळे आपण ते मॉनिटरिंग करणारच नाही नाही आता बघा बिबट्याचं आपण ज्या तो जाणं अपेक्षित आहे नदीच्या बाजूला किंवा बोपकिलच्या बाजूला तिकडच्या दोन्ही टीमला आम्ही सतर्कता सांगितलं की या बाजूला कुठल्या डायरेक्ट इन डायरेक्ट साट्टिंग आहेत का कुठल्या सी सी टीमध्ये दिसत आहेत किंवा कॅमेऱ्या ट्रॅपमध्ये दिसत आहेत याची पाहणी करा कारण जनरली दिवसा या वेळेस या बेबट एका ठिकाणी लपून राहत मग कुठलाही वाईल्ड अॅनिमल हा लपून राहिलेला असतो तो अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हनिंग शिकारसाठी बाहेर पडत असतो त्यामुळे शांतता झाल्यानंतर ॲक्टिव्हिटी वाढते तर काल रात्रभर आपलं ऑपरेशन सुरू होतं आज रात्री देखील आम्ही त्याची कुठं आपल्याला नक्की सायटिंग्स मिळत आहेत कुठल्या हालचाली मिळतायत कुठून मेसेज येतोय का हे बघू आणि तशी कारवाई सर ग्रामीण भागानंतर शहरी भागामध्ये अलर्ट जारी एक बघा सहजीवन म्हणजे जो आपण गोष्ट म्हणतो की जुन्नर असेल किंवा पुणे डिव्हिजन मध्ये असतील हे मुळत त्यांचा जन्मच मुळात ऊसाच्या शेतात किंवा असा हा झालेला आहे त्यांच्यासाठी जंगलमध्ये ते क्षेत्रच आहे आणि सध्या काय झालंय थोडं आता ऊस तोडणी सुरू झाली ठीक आहे मग त्यांचा हॅबिटेट मधून ते शिफ्ट होत आहेत एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होणं त्यामुळं आत्ता अलीकडच्या काळात एकदम हवा का झाला झालाय की एकदम बिबटे सुटलेत का सगळे असल्याचं मात्र ऊस तोडणी सुरू झाल्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला जास्त प्रमाणात दिसत आहेत मात्र बिबट्यांसोबतचं सहजीवन हे पहिल्यापासूनच आहे असं नाही की बिबटे अचानक कुठून बड आलेत तर पण ते जुन्नर परिसरामध्ये अनेक हल्ले झाले बिबट्या फोडून झाले लहान पण झाले आता शहरात सुद्धा वेगवेगळ्या नागरी भागाची बिबटे दिसते काय काळजी घेते वन विभाग आणि नागरिकांनी काय काळजी घेतली एक बघा की मी आता जसं तुम्हाला सांगितलं की सहजीवन हा कॉन्फ्लिक्ट कॉन्फ्लिक्ट म्हणण्यापेक्षा आपण म्हणजे निगेटिव्ह इंटरॅक्शन झालं तर तो कॉन्फ्लिक्ट आहे मात्र बेबट आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शेवारात असताना कसं जगावं कसं राहावं कसं वागावं हे देखील आता लोकांनी शिकणं गरजेचं आहे जसं मॅन टायगर कॉम्प्लिक हा विदर्भात जसा जास्त जाणवतो मात्र तिथली लोकं थोडी सूट झालेले आहेत टायगरशी तसं देखील पुणे आणि आसपासच्या भागातील लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे uh, सकाळी म्हणजे विशेषतः ज्या वेळेस जास्त असते त्यावेळेस अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हिनिंग बाहेर पडणं किंवा लहान मुलांना एकटं सोडू नये आसपासच्या घरात जिथं आपण काही लोक आता वस्त्यावर राहतात त्यांची गुरं देखील उघड्यावर आहेत तर ती गुरं थोडी बंद बंदिस्त ठिकाणी त्यांनी बांधली पाहिजेत लहान मुलांना एकटं सोडणं अपेक्षित नाही आहे आणि ग्रुपमधून जावं कारण ह्या गोष्टींची काळजी प्रॅक्टिकली आता घेणं गरजेचं आहे जेणेकरून हे जे अटॅक आहेत आपल्या लेपडचे अटॅक आपण टाळू शकतो कारण लेपड हा चार पायाच्या प्राण्यावर अटॅक करण्यासाठी त्याला प्रशिक्षित म्हणजे त्याचं इन जनरल नॅचरल बिहेवियर असतं ज्यावेळेस आपण वाकलेल्या अवस्थेत असतो किंवा बसलेल्या अवस्थेत असतो आय कॉन्टॅक्ट ज्यावेळेस येतो त्याच्या डोळ्यांशी त्यावेळेस अशा व्यक्तीवर व्यक्तीवर म्हणण्यापेक्षा प्राण्यावर त्याची अटॅक करण्याची शक्यता जास्त असते था। त्यामुळं लहान मुलांवर तुम्ही बघा किंवा सकाळच्या वेळेस जे किंवा उघड्यावर सोचवला जातील अशा वेळेस बसलेल्या अवस्थेत असल्यानंतरच अटॅक सर, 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 में सीजन में आ, आ, कल सुबह जो सी सी टी वी फुटेज आया था सिंध सोसाइटी के आ, एरिया में लेपड़ का उस एरिया में पूरा फॉरेस्ट डिपार्टमेंट रेस्क्यू एन जी ओ एंड सबके द्वारा जो एक हमने मॉनिटरिंग कल सुबह से कल दोपहर के बाद स्टार्ट किया था और उसके तहत फॉर श्योर कि वो लेपड़ है कोई ए आई जनरेटेड वीडियो नहीं था आ, आ, लेकिन जब रात भर पूरा मॉनिटरिंग करने के बाद एक आ, हमें लेपड़ के कोई भी डायरेक्ट या इनडायरेक्ट साइटिंग्स मिले नहीं है तो हमारा ये ख्याल डिपार्टमेंट का ये ख्याल है कि लेपड़ शायद नदी के तरफ या दूसरे कोरिडोर में गया होगा यानी फॉरेस्ट एरिया में या ह्यूमन हैबिटेशन के बाहर तो लेकिन हमारा मॉनिटरिंग कल जैसे शुरू था आज भी शुरू रहेगा क्योंकि कल हमने रात को ड्रोन का यूज़ किया था डॉग्स का यूज़ किया था आज भी हम सतर्क है और पूरा मॉनिटरिंग उस लेपड़ का कर रहे हैं और एयरपोर्ट लेपड़ के बारे में डायरेक्ट या इनडायरेक्ट साइटिंग पिछले तीन दिनों में हमें कुछ भी नहीं मिली है लेकिन आज हमने फिर फील्ड का विज़िट किया एयरफोर्स के कुछ ऑफिसर थे फॉरेस्ट डिपार्टमेंट के पूरे ऑफिसर थे एयरपोर्ट अथॉरिटी के लोग थे तो उस दौरान कोई भी डायरेक्ट या इनडायरेक्ट साइटिंग हमें मिली नहीं है लेकिन उसका भी हम मॉनिटरिंग कर रहे हैं क्योंकि लोहगाँव एरिया में जो लेपर्ड हमें मिला था लोहगाँव रूरल एरिया में वही लेपर्ड वो एयरपोर्ट अथॉरिटी का या एयरपोर्ट का एरिया यूज़ कर रहा है तो उसको पकड़ने के लिए हमने ऑलरेडी केज एक लगाया है पिछले दस दिनों पहले ही लगाया है लेकिन अभी उसको थोड़ा शिफ्ट करने के हम सोच रहे हैं जो सभी, क्या सभी अपने एक एक जो अभी कैसा है कि जो एरियाज है जो सोसाइटी है वहाँ लोगों ने थोड़ा खुद की जिम्मेदारी से काम करना चाहिए अर्ली इन द मॉर्निंग एंड लेट इवनिंग में बच्चे बाहर नहीं जाना चाहिए थोड़ा एक खबरदारी अगर रखे तो अपन उसके साथ काम कर सकते अभी सर, हाँ, हम हम दिपार्ट्म, दिपार्ट्म के हम के द्वारा से और तो कर रहे हैं कि लोगों को बता रहे हैं कि अर्ली मॉर्निंग और लेट इवनिंग बाहर ना जाए। नॉर्म नहीं नहीं actually, सभी जगह पे जो एरिया को खेत गन्ने का खेत है या कोई ऐसा जगह है ज्यादा ज़्यादा थे सिटी एरिया में वो ऐसा कुछ कहा नहीं है